नमस्कार मित्रांनो, मी Vikrant Manore, the computer point, Jalgaon. C plus plus programming म्हणजे ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंगच्या व्हिडिओ lesson पाचमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण overloading काय प्रकार आहे आणि त्या ओव्हरलोडिंगमध्ये फंक्शन overloading आणि operator overloading exactly काय आहे याचं थेरी आणि विथ एक्झाम्पल आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला बघूया. त्या अगोदर मला आपल्याला हे सांगायचं असे आहे की आपल्याला जर काही प्रॉब्लेम्स असतील हा व्हिडिओ ऐकताना किंवा याच्या अगोदर अनेक मराठीमध्ये व्हिडिओ मी सी आणि सी प्लस प्लससाठी आपल्यासाठी तयार केलेले आहे, त्याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम्स असतील तर आपण मला संपर्क साधू शकतात. माझा मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे, nine eight nine double zero six eight four six eight हा माझा मोबाईल नंबर आहे. या मोबाईलवर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. तर चला मित्र, आपण बघूया काय आहे overloading, फंक्शन आणि ऑपरेटर. तर ओव्हर या शब्दाचा अर्थ आपल्याला माहीत असेल. ओव्हर म्हणजे अति, जास्त. ओव्हरलोड, लोड म्हणजे काय? एक फंक्शन जर आपण प्रोग्राममध्ये अनेक वेळा वापरलं असेल किंवा एक ऑपरेटर, ऑपरेटर म्हणजे प्लस ऑपरेटर आहे, मायनस ऑपरेटर आहे, इन्क्रीमेंट डिक्रीमेंट असे ऑपरेटर आहे, ते ऑपरेटर जर आपण अनेक वेळा किंवा एक फंक्शन जर आपण अनेक वेळा जर एका प्रोग्राममध्ये वापरत असू तर आपण त्याला सरळ सरळ फंक्शन किंवा ऑपरेटर overloading म्हणू. पण याच्यामध्ये जरा डेफिनेशन जरा वेगळी होते आहे. फंक्शन ओव्हरलोडिंगमध्ये एक फंक्शन पुन्हा पुन्हा न वापरता ह्या फंक्शन्समध्ये जे आर्ग्युमेंट आहे ते आर्ग्युमेंट आपण वेगळे वापरणार आहोत किंवा ते आर्ग्युमेंट जे आहे ते वेगळे असेल फंक्शन्समध्ये. फंक्शनचं नाव मात्र तेच असेल आणि फंक्शनचा टाईपसुद्धा वेगळा असेल. म्हणजे फंक्शनचं नाव तेच आहे बाय the same name, पण फंक्शनचा जो टाईप आहे आणि फंक्शनचा आपण म्हणूया की आर्ग्युमेंट जे काही आहे ते वेगवेगळे असतील आणि ज्या वेळेला हे सगळे एकत्र वापरले जातील त्यावेळेला त्याला आपण फंक्शन overloading म्हणूया. चला बघूया, आपल्याला प्रतीक्षा आहे लवकर काय फंक्शन ओव्हरलोडिंगची डेफिनेशन आहे. ही घ्या definition. Function overloading, it is a logical method. He logical method आहे. कॉलिंग अ सेव्हरल फंक्शन, अनेक फंक्शन ज्या वेळेला तुम्ही कॉल करतात विथ डिफरंट आर्ग्युमेंट्स, मगाशी सांगितल्याप्रमाणे आर्ग्युमेंटमध्ये म्हणजे कंसामध्ये आपण जे लिहितो ना फंक्शनच्या पुढे त्याला आर्ग्युमेंट म्हणतात. अँड डेटा टाईप्स, फंक्शनच्या अगोदर जो टाईप लिहिला जातो म्हणजे I N T, float, त्याला डेटा टाईप. म्हणजे method of calling several function with different argument and data types that perform basically identical things. Perform basically हे शब्द महत्त्वाचा आहे की बेसिकली म्हणजे मुळात ते सगळे सारखे प्रयोग करतात, सारखं एक्झिक्युशन्स होतं बाय the same name, त्यांचं नाव मात्र एक असेल.
म्हणजे येणारं एक्झाम्पल मी आपल्याला सांगू इच्छितो. आपल्याला जर स्क्वेअर रूट काढायचं असेल तर आपण फ्लोटचं स्क्वेअर रूट काढतो, आपण डबलचं स्क्वेअर रूट काढतो, आपण साध्या इंटिजरचं पण स्क्वेअर रूट काढतो. तर स्क्वेअर रूट नावाचं फंक्शन हे सेम आहे, पण त्याचा टाईप जो आहे तो वेगवेगळा आहे. एक आहे फ्लोट टाईप, एक आहे इंटिजर टाईप आणि त्याचं जे काही कॉलिंग आहे तोही वेगळा असेल, कारण एकाला आपण I N T म्हणून ओळखलं, I mean argument त्यांचे वेगवेगळे असतील, कारण फंक्शनच्या पुढे जर इंटिजर असेल तर आपण इंटिजर असं डिक्लेअर करू आणि फ्लोट असेल तर फ्लोट. बघूया पुढे एक्झाम्पलमध्ये. तर आपल्याला समजलेलं, आपण पुढे चालतोय की you can have multiple definition, अनेक डेफिनेशन्स असतील for the same function name. अनेक डेफिनेशन्स असतील फॉर the same, एकाच फंक्शन नेमने विथ सेम स्कोप, सारखा स्कोप असेल. The definition of the function must differ from each other. Definition ह्या दो, दो, दोन डेफिनेशनची जर एकमेकांशी तुलना केली तर must differ from each other by the types. Definition ह्या ज्या काही केल्या आपण त्या फंक्शनला जे डिफाईन केलेलं आहे ते जास्तीत जास्त डिफर कशापासून असेल? Their types and their argument, argument आणि टाईप्स. बाकी फंक्शनचं नाम तर सेम असेल आणि त्याच्यामधले डेफिनेशन म्हणजे अजून पुन्हा आपण त्याला म्हणूया स्क्वेअर रूट काढायचं तर स्क्वेअर रूटसाठी आपण दिलेल्या संख्याचा दोन वेळा आपण गुणाकार करतो, त्याला स्क्वेअर म्हणतात. I am very sorry, square root म्हणण्यापेक्षा स्क्वेअर म्हणूया. आणि फ्लोट संख्येचा पण स्क्वेअर काढायचा आहे तर आपण त्याचं पण डेफिनेशनमध्ये दोन तीस संख्याचा दोन वेळा गुणाकार, म्हणजे गुणाकार डेफिनेशन सारखी आहे परंतु नाव त्याचे भिन्न असते. समजलं ना आपल्याला की मी काय सांगू इच्छितो? ॲडव्हान्टेजेस काय फंक्शन ओव्हरलोडिंगचे, की eliminating the use of different function name for the same operation. Eliminating वगळलं जातं डिफरंट फंक्शन नेम. अन्यथा हे जर असतं ना, ओव्हरलोडिंग जर नसतं ना, तर आपल्याला वेगवेगळे नावं प्रत्येक फंक्शनला द्यायला लागले असते, मात्र ऑपरेशन सारखं राहिलं असतं. अनेक नावं आणि ऑपरेशन मात्र सारखं, हे आपल्याला लिहिण्याला, वाचण्याला आणि समजण्याला पण किचकट गेलं असतं. Help to understand, debug and graphs easily. बघा हे दिलेलं आहे. अंडरस्टँडिंगसाठी इझी होतं, एकच फंक्शनचं नाव असेल. त्यानंतर डिबगसाठी म्हणजे काही चुका असतील तर त्या पटकन आपल्याला दुरुस्त करता येतात. आणि ग्राफ्स इझिली म्हणजे लक्षात ठेवण्यासाठी. Easy maintainability of the code, code पण त्याचे इझी आपण मेंटेन करू शकू. आपण पुढे निघालो आहे ह्या गोष्टीसाठी. For example, consider the example of swap function. बघा स्वॅप मगाशी सांगितल्याप्रमाणे we swap the different type of data such as integer. घाई होत नाही ना आपल्याला. स्वॅप नावाचं फंक्शन अगोदर सांगून दिलं आपल्याला. We swap the different types of data such as integer, float and character. तो काय करेल, इंटीजर, फ्लोट आणि कॅरेक्टर डेटा टाईप हा स्वॅप करेल. In order to carry out swapping this data type, it required to write three distinct function. आपल्याला तीन डिस्टिंक्ट वेगवेगळे भिन्न फंक्शन्स आपल्याला लिहावे लागले असते जर आपल्याकडे फंक्शन ओव्हरलोडिंग जर नसतं तर, विथ डिफरंट नेम आणि ते वेगवेगळ्या नावाने. That is one for swapping integer. एक इंटीजरसाठी स्वॅपिंग करेल, एक फ्लोटसाठी स्वॅपिंग करेल आणि एक कॅरेक्टरसाठी स्वॅपिंग करेल. This function declaration, definition and calling.
म्हणजे फंक्शनचं डिक्लरेशन पण, फंक्शनची डेफिनेशन पण. डिक्लरेशन म्हणजे फंक्शन कसं लिहिलं जातं, डेफिनेशन म्हणजे फंक्शनचं डेफिनेशन काय, कसं एक्झिक्यूट होईल, काय त्याच्यात फॉर्म्युले वापरले जातील आणि ते कॉलिंग करणं, हे सगळं वेगवेगळे राहिलं असतं. आणि ते समजण्यासाठी पुन्हा एक वेळा सांगतो मित्र हो की फंक्शन overloading आल्यामुळे आपण अनेक वेळा जरी फंक्शन कॉल केलं एका प्रोग्राममध्ये तरी एका डेव्हलपरला, एका प्रोग्राम लिहिणाऱ्याला ते फार सोपं वाटेल लिहिण्यासाठी, प्रोग्राम तयार करण्यासाठी. हे बघा, डिप्लोमा आणि डिग्रीच्या विद्यार्थ्यांना खास सूचना आहे सी प्लस प्लसमध्ये किंवा ज्यांना सिलेबसमध्ये सी प्लस प्लस असेल ते प्रोग्राम लिहू शकतात पण थेरी नाही लिहू शकत, कारण त्यांना समजत नाही. ते बाय हार्ट करतात, मग करतात किंवा पाठांतर करतात आणि रट्टा मारतात. तर कृपया रट्टा मारू नका, डेफिनेशन समजण्या समजण्याचा प्रयत्न करा. अस्सलीत मराठीत मी आपल्याला ही डेफिनेशन सांगण्याचा यशस्वी प्रयत्न करतोय. तरी देखील काही अडचण असेल तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला पुढे जाऊया. Here the swap is a function which calling or executing again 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 means it is overloading. ज्यावेळेला ते पुन्हा पुन्हा स्वॅप फंक्शन कॉल केलं जाईल तर त्यालाच आपण काय म्हणतोय, overloading. हे बघा, इथे फंक्शन दिलेलं आहे, एक प्रोग्राम आहे, साधा सिंटॅक्स आहे. सिंटॅक्स नका म्हणायला, एक छोटासा प्रोग्रामचा हिस्सा. मेन प्रोग्राम व्हॉइड हा इंटिजर डेटा टाईप नाही आहे. हा डेटा टाईप जो काही आहे ना तो नॉन रिटर्न आहे. स्वॅप हे फंक्शन आहे आणि हे बघा आर्ग्युमेंट बघा, I N T and I X, I N T and Y, दोन नंबर आहे. I x value swap म्हणजे काय हो, हे तर सांगायचं विसरलं, I am very sorry, अगोदरच आपल्याला सांगायला हवं होतं. स्वॅप म्हणजे जी एक्समध्ये जी व्हॅल्यू असेल ना ती व्हॅल्यू वायमध्ये येईल आणि वायची व्हॅल्यू जी आहे ती एक्समध्ये कॉपी होईल. म्हणजे exchange of the data in between the two of the variable is called swap. तर इथे integer type of data swap होतो, दोघे इंटिजर आहे बघा. Float type of data swap होतो आहे, कॅरेक्टर टाईप ऑफ डेटा बघा, कॅरेक्टर सी एच आर लिहिलेलं आहे, इथे फ्लोट लिहिलेलं आहे. त्यानंतर इथे स्वॅप डेफिनेशन केलेली आहे. नुसतं स्वॅप लिहिलं ना की I x comma y म्हणजे वायची व्हॅल्यू एक्समध्ये जाईल, एक्सची व्हॅल्यू वायमध्ये जाईल. अर्थात हे फक्त हे बघा, हे डिक्लरेशन आहे, फंक्शन डिक्लेअर म्हणतात याला. आणि इथे हे फंक्शन कॉलिंग आहे, कॉलिंग आहे, हे कॉल केलं गेलं, हे पण कॉल केलं गेलं. नावं बघा डिफरंट आहे, म्हणजे स्वॅप नाव सारखं आहे, फक्त इथे अंडरस्कोर करून हे फ्लोट, इथे अंडरस्कोर पाहिजे होता आणि इथे पण अंडरस्कोर पाहिजे होता क्या. तर इकडे लक्ष द्या, अंडरस्कोरपेक्षा इंटिजर, फ्लोट आणि कॅरेक्टर हे ते फंक्शनचे नावं, म्हणजे फंक्शनचं नाव सारखं आहे आणि आर्ग्युमेंट वेगवेगळे बघा. एफ फॉर फ्लोट आणि I for इथे इंटिजर होता, इथे आय द्यायला हवा आहे, I X comma I Y, F X comma F Y, हे बघा I x आणि C X comma C Y for character. मग या ठिकाणी हे कॉलिंग केलेलं आहे, मात्र या ठिकाणी फंक्शनची डेफिनेशन नाही आहे.
overloading function इथे प्रोग्राम येतोय बघा. मी स्वॅपचा प्रोग्राम न देता अजून एक वेगळा प्रोग्राम देण्याचा प्रयत्न परीक्षेमध्ये आपण हे जरी लिहिलं तरी चालू शकेल. आपण एक प्रोग्राम घेतो, त्या प्रोग्राममध्ये आपल्याला इंटीजर कुठली व्हॅल्यू जी काही इंटीजर आहे, पूर्णांक संख्या आहे, त्याचा स्क्वेअर काढेलचा प्रोग्राम, म्हणजे स्क्वेअर हे फंक्शन हे ओव्हरलोड झालं बघा. स्क्वेअर स्क्वेअर स्क्वेअर, एक वेळा ते इंटीजर, एक वेळा ते फ्लोट, एक वेळा ते डबल, म्हणजे त्या फंक्शनचा टाईप वेगवेगळा आहे आणि याच्यामध्ये आर्ग्युमेंट वेगवेगळे. हे इंटीजर आर्ग्युमेंट आहे, फ्लोट आर्ग्युमेंट आहे, डबल आहे. फंक्शन डिक्लरेशन. त्यानंतर इथे व्हेरिएबल डिक्लेअर केले जातात. दोन व्हेरिएबल घेतलेलं आहे, x comma x x Q. हा एक्स एक्स क्यू याचा काय तर square of x, y y S Q square of y float आणि स्क्वेअर ऑफ झेड. तुम्ही कुठल्याही व्हेरिएबलचं नाव देऊ शकतात. समजून घेण्याचा प्रयत्न करा, पाठांतर नका करा. प्रोग्राममध्ये आपण काय करतो, एक फंक्शन आहे, ते फंक्शन वारंवार आपण या आपल्याला ते फंक्शन या प्रोग्राममध्ये पुन्हा पुन्हा वापरायचं आहे, तर त्याला आपण ओव्हरलोड म्हणू. म्हणून आपण ते तीन वेळा पहिले डिक्लेअर केलं आणि वेगवेगळे आहे ना इथे फ्लोट व्हॅल्यू वेगळी, इंटिजर व्हॅल्यू वेगळी आणि डबलमध्ये आपण मोठी व्हॅल्यू घेते. ही फ्रॅक्शन आहे, ही पण फ्रॅक्शन आहे, पण याचं याला मेमरी जास्त लागते, म्हणजे ही मोठी संख्या आपल्याला या ठिकाणी स्क्वेअर करता येते. एक एक्झाम्पलमध्ये दाखवूया. सी आउटने आपल्याला माहिती आहे स्क्रीनवर काय येईल, एंटर the integer. मग आपण लगेच इंटिजर व्हॅल्यू टाकू, एक्समध्ये साठवली जाईल ती. मग फ्लोट व्हॅल्यू तो विचारेल, स्क्रीनवर एक मेसेज डिस्प्ले होईल, एंटर the float. मग आपण ते कर्सर ब्लिंक करेल, त्या ठिकाणी आपण काही लिहू, ती वाय नावाने लिहिली जाईल, म्हणजे वायमध्ये सेव्ह होईल. सी इन ही स्कॅनएफ आहे आणि सी आउट ही प्रिंटएफ आहे. सी प्रोग्रामिंगची जर याची तुलना केली, इनपुट आणि आउटपुट स्टेटमेंट. सी आउट म्हणजे आउटपुट स्टेटमेंट आहे, सी इन इनपुट स्टेटमेंट आहे. त्याच पद्धतीने डबल ते झालं फंक्शनचं त्या ठिकाणी इनपुट दिलं गेले. आणि आता या ठिकाणी जे काही आहे हे फंक्शन डेफिनेशन्स आहे. कशी डेफिनेशन केली आहे बघा. स्क्वेअर जर काढायचं असेल, फंक्शन डेफिनेशन आहे, स्क्वेअर जर काढायचं असेल तर स्क्वेअर ऑफ एक्स हा कशामध्ये साठवला आहे याच्यामध्ये, म्हणजे ज्या वेळेला तुम्ही हे फंक्शन वाचाल ना इथे, म्हणजे कंपायलर ह्या फंक्शनवर ज्या वेळेला येईल, म्हणजे हे तर डिफाईन केलं मेनमध्ये, I am very sorry, मेनमध्ये येईल ना या ठिकाणी पुढे येईल हे बघा, हे इथे इथे हे फंक्शन कॉलिंग, हे फंक्शन डेफिनेशन आहे. मग तुम्ही म्हणा सर दोन दोन वेळा डेफिनेशन झाली, ते डिक्लरेशन ऑफ फंक्शन होतं. डिक्लरेशन ऑफ फंक्शन झाल्यानंतर आपण जे व्हेरिएबल वापरतो आहे ना ते व्हेरिएबल पण आपल्याला जनरल डिक्लेअर करायला लागतील. मग ते डिक्लरेशन ऑफ व्हेरिएबल आलं, त्यानंतर डेफिनेशन ऑफ फंक्शन आहे आणि हे कॉलिंग ऑफ फंक्शन आहे. तर definition of function C out पुन्हा टेक्स्ट येईल. या ठिकाणी डेफिनेशनमध्ये आपण आउटपुट पण प्रिंट कसा करायचा, म्हणजे आउटपुटला काय येईल की हे प्रिंट होईल एक्स आणि अँड it square, इथे ती व्हॅल्यू येईल. त्यानंतर एंड ऑफ लाईन पुढच्या लाईनीवर कर्सर जाईल, म्हणजे आउटपुटला या तीन लाईनी येतील मित्र.
ही एक्स अँड it square येईल, वाय अँड it square येईल, झेड अँड स्क्वेअर येईल. पण आपोआप येतील का हे? नाही. त्यासाठी आपल्याला फंक्शन असाइन करायला लागलं. हे फंक्शन जे असाइन केलेलं आहे ते कशामध्ये असाइन झालं? ह्या व्हेरिएबलमध्ये. हे फंक्शन ह्या व्हेरिएबलमध्ये आणि झेड नावाचं फंक्शन ह्या व्हेरिएबलमध्ये. आणि फंक्शनची डेफिनेशन कशी केलेली आहे बघा. तर I N T square, I N T A, इथे पण कर्सर येणार नाही आहे सुरुवातीला. आता डेफिनेशन आहे, संपूर्ण पहिले प्रिपरेशन करावे लागेल, नंतर मेनप्रमाणे प्रोग्राम चालतो. कंपायलरमध्ये मेनमध्ये जसं लिहिलेलं आहे ना सूचना, तशा पद्धतीने तो प्रोग्राम जाईल. म्हणजे आता जर तुम्ही असं म्हटलं तर प्रोग्राम असा असं इथून वाचत येतो का सर, वाईड मेन, मग इथे मग इथे असं वाचत येतो का? तर नाही. जिथून मेन लिहिलेलं आहे तिथून वाचत येईल तो. तर पुढे वरती मेन लिहिलेलं आहे बघा, इथे दिसलं ना इथे. हां, मग इथे हे का दिलेलं I N T A? कारण आपण ए हा एक वेगळा व्हेरिएबल घेतला आणि तो डिक्लेअर पण केला अगोदर, आणि तो एला ए मल्टिप्लिकेशन केलं आणि ते रिटर्न केलं, म्हणजे value of this is going to pass over here. ते ए नावाने सेव्ह होईल आणि ते ए नावाने सेव्ह झाल्यानंतर बघा इथे या, म्हणजे सुरुवातीला ते काय आहे, एक्स आहे. हा, मग रिटर्न दोन वेळा का मल्टिप्लिकेशन केलं एचं? कारण आपल्याला स्क्वेअर हवा आहे, मगाशी सांगितलं होतं आपल्याला. त्यानंतर फ्लोटचा आला बघा रिटर्न आणि डबलचा पण आला रिटर्न. ए नावाचा व्हेरिएबल आहे, तीन वेळा रिटर्न व्हॅल्यू पाठवतो आहे. डेफिनेशन झाली स्क्वेअरची. त्यानंतर हा आउटपुटवाला एंटर the number आपण दहा दिला. मग एंटर the फॉ फ्लोटिंग नंबर, मग आपण अकरा पॉईंट अकरा, कारण हा इंटीजर आहे, हा रिअल नंबर आहे, हा पूर्णांक संख्या आहे I N T, ही अपूर्णांक संख्या फ्लोट आणि ही डबल आहे बघा, मोठी व्हॅल्यू दिली, चार डिजिट तीन डिजिट. मग हे बघा प्रिंट झालं, x is equal to ten and it square hundred, y is equal to eleven point eleven and square one point hundred and twenty one, and एकशे अकरा ही व्हॅल्यू दिली आणि इथे त्या झेडचा जो आहे तो स्क्वेअर या ठिकाणी प्रिंट झालेला आहे. म्हणजे ह्या ज्या व्हॅल्यू येतात रिटर्न, या ठिकाणी जो डिक्लेअर केला तो व्हॅल्यू रिटर्न करतो. रिटर्न करतो म्हणजे तो कुठे जाते ती व्हॅल्यू माहिती आहे ना, ती व्हॅल्यू इथे येते ह्या इथे एस एक्स क्यू या ठिकाणी. पुढे चाललं ऑपरेटर ओव्हरलोडिंग. ऑपरेटर ओव्हरलोडिंग म्हणजे काय की गेल्या वेळेस आपण फंक्शनला अनेक वेळा कॉल केलं डिफाईन करून, तर ह्या ठिकाणी ऑपरेटरला कॉल करायचं आहे सारखं. It means any operator can be use for more than one operation, that is different operation than it is operator overloading. For example हे बघा ऑपरेटर कुठला आहे, प्लस.
हा ऑपरेटर कशा कशासाठी वापरला जातो? Use for addition of two different integer. दोन इंटिजरचे ॲडिशनसाठी सुद्धा वापरला जाईल, दोन डिफरंट फ्लोट नंबरच्या ॲडिशनसाठी सुद्धा वापरला जाईल आणि ॲडिंग ऑफ टू स्ट्रिंगसाठी सुद्धा. स्ट्रिंगचं ॲडिशन होतं म्हणजे काय होतं हो? स्ट्रिंगचं ॲडिशनमध्ये होतं म्हणजे एमध्ये ए किंवा अनिलमध्ये सुनील मिळवला जात नाही मित्र. अनिल अधिक सुनील कॉन्कॅट होतं, अनिल आणि सुनील एकत्र येतात म्हणजे अनिल सुनील असा आउटपुट येतो. However, there are few operator which cannot be use as a overloading. हे पण फार महत्त्वाचं आहे. ओरल वायवामध्ये हा प्रश्न विचारला जातो. मी असं ऐकलेलं आहे की ज्या एक्झाम्स आहे, ज्या इन्फोसिससारख्या जी सॉफ्टवेअर कंपनी आहे, दिग्गज कंपनी आहे, भारतातली नंबर दोन कंपनी किंवा टी सी एस सारखी कंपनी आहे, त्या कंपनीच्या वायवाला किंवा इंटरव्ह्यूला कम्प्युटर इंजिनिअरिंगचा जर काही सॉफ्टवेअरचा काही जर इंटरव्ह्यू असेल तर तिथे विचारला जातं, which operators are not as a overloaded. So we cannot, आपण सांगू शकत नाही. तर त्या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी येत आहे स्कोप ऑपरेटर. स्कोप ऑपरेटरने वापरला जाणार, साईज ऑफ ऑपरेटरने वापरला जाणार, मेंबर सिलेक्टर वापरला जाणार नाही. हा स्कोप ऑपरेटर आहे. साईज ऑफ ऑपरेटर पण वापरला जात नाही, मेंबर पॉइंटर पण नाही वापरला जात आणि हे टर्नरी ऑपरेटर आहे, पुढे येईल, हा पण नाही वापरला जाईल. ॲज अ काय म्हणून नाही वापरला जाणार? ऑपरेटर ओव्हरलोडिंग म्हणून. The general syntax of operator overloading is, ओव्हरलोडिंगचं general syntax return type operator, operator कुठला आहे तो, प्लस असेल काय असेल तो, रिटर्न टाईप व्हॉइड आहे, I N T not म्हणजे फ्लोट जसं रिटर्न टाईप असेल, नॉन रिटर्न टाईप. त्यानंतर इथून जे आहे ना ऑपरेटर टू बी ओव्हरलोडेड हे पॅरामीटर्स आहे. एक्झाम्पलमध्ये अजून छान समजेल. हे बघा, व्हॉइड रिटर्न टाईप आहे, ऑपरेटर ऑपरेटर या ठिकाणी दिलेला नाही आहे, हे कुठलाही ऑपरेटर म्हटलं असतं आणि इथे प्लस प्लस साईन आहे बघा. म्हणजे ऑपरेटर हा कीवर्ड आहे, ऑपरेटर हा शब्द वापरावाच लागेल आणि हा ऑपरेटर टू बी ओव्हरलोडेड, कुठला ऑपरेटर ओव्हरलोडेड? हा ऑपरेटर पुन्हा एक वेळा लक्षात घ्या, I am very sorry to say again and again. Return type म्हणजे व्हॉइड, ऑपरेटर हा कीवर्ड पण वापरायला लागेल आणि ऑपरेटर टू बी ओव्हरलोडेड म्हणजे आपण प्लस प्लस ऑपरेटर म्हणजे इन्क्रिमेंट ऑपरेटर जो आहे ना, इथे पॅरामीटर दिलेलं नो आर्ग्युमेंट, तर तो ऑपरेटर जो आहे ना तो आपण या ठिकाणी वापरतोय, त्याला फंक्शन ओव्हरलोड करतोय, ऑपरेटर ओव्हरलोड करतोय. एक्झाम्पलच बघून घ्या ना. Why operator overloading is use in a C plus plus. We can write any C plus plus program without the knowledge of operator overloading.
But operator operating are profoundly use by programmer to make program clear. Program clear होण्यासाठी आपल्याला ऑपरेटर overloading करायला लागेल. For example, you can replace the code like, बघा ना एक्झाम्पलवरनं दिसेल. मी जर असं म्हटलं calculation is equal to A double D M U L T A comma B D I V A comma B, हे जे डी आय व्ही आहे ना किंवा हे एम यू एल टी आहे किंवा ॲड हे हे एवढं लवकर नाही समजून येत वाचताना. मी तरी ए डबल डी वाचले, कोणी तर डायरेक्ट प्रोनाऊन्सिएशन करेल, हे कोणीतरी डी वाचतं, हे कोणी मल्ट वाचतं, तर एम यू एल टी आहे, डी आय व्ही आहे, पण तरी देखील समजत नाही. तर ऑपरेटर ओव्हरलोडिंगने तुम्हाला हे असं करता येईल बघा, विथ कॅल्क्युलेशन हे असं A multiply by B plus A division by B with calculation, which is more readable and easy to understand. हे फार लवकर रीड होतं आणि अंडरस्टँडिंगसाठी सुद्धा इझी आहे. एक्झाम्पल आहे या ठिकाणी टी एम पी नावाचा क्लास घेतलेला आहे, प्रायव्हेट एक डेटा आहे काउंट नावाचा, आणि या ठिकाणी पब्लिकमध्ये टी एम पी आणि काउंट हे फंक्शन, आणि इथे नो नो आर्ग्युमेंट आहे, हे साधं फंक्शन आहे. आणि या ठिकाणी बघा ऑपरेटर काय केलेलं आहे. हा एक ऑपरेटर आहे, त्याला इन्क्रीमेंट ऑपरेटर म्हणतात, आणि हा एक ऑपरेटरला आपण प्लस वन केलेलं आहे. थोडक्यात या ठिकाणी जो काही आपण वापरला ना, म्हणजे हे हे सगळं सिंटॅक्स आहे इथे, हे ऑपरेटर ओव्हरलोडिंगचं एक्झाम्पल आहे. तर इथे मेनमध्ये तुम्हाला हे अशा पद्धतीने जर कॉल केलं, हे ऑपरेटर आपण इथे कॉल केलं, डिस्प्ले होईल आणि डेटा रिटर्न होईल. मेन नावाचा हा प्रोग्राम आहे, इथून तो चालेल. आपल्याला समजतं मी काय सांगू इच्छितो आपल्याला. काउंट नावाचा व्हेरिएबल आहे, टी एम पी नावाचं फंक्शन आहे, काउंट फाईव्ह, पाच नंबर हा या ठिकाणी हा डेटा आहे, हा पॅरामीटरला जाईल, इथे नो आर्ग्युमेंट. त्यानंतर ऑपरेटर overloading होतं, इथे ऑपरेटर overloading होत आहे, ऑपरेटर वापरला जातोय पुन्हा पुन्हा, इथे दोन वेळा वापरला जातोय बघा. आउटपुट काय आहे बघा, इथे सहा, सहा कसाला माहीत पडला का? इथे आपण पाच व्हॅल्यू पास केली इथे, आणि त्याच्यामध्ये काय केलं, हे फंक्शन इथे जाईल, ऑपरेटरला जाईल हे फंक्शन, आणि त्याच्यामध्ये एक मिळालेला आहे म्हणून तो सहा झाला. तर मला असं वाटतं आपल्याला हे समजलं असेल, जरी नाही समजलेलं असेल तर I am very sorry, पण मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. माझा phone number nine eight nine nine eight nine double zero six eight four six eight, Vikrant Manore, the computer point, Jalgaon. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकतात. माझा नंबर आपल्या पहिल्या स्लाईडमध्ये आपल्याला दिसेल, त्याच्यावरनं तुम्ही पिकअप करा. मी निश्चितच आपल्याला अजून एक्सप्लेन करेल. Thank you, nice to meet you, good day.